विचारांसाठी ज्या ज्या महामानवांनी आणि संतांनी कार्य केले त्या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांना माहिती असेल की नुकतीच भारताच्या सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली या ठिकाणी एक घटना घडली आणि ती घटना घडल्यानंतर संपूर्ण भारत पेटून उठलेला आहे. घटना अशी होती की आपल्या सर्वांना माहिती असेल की जे सुप्रीम कोर्टाचे जज आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत, त्यांच्यावर एक माथेफिरू ॲडव्होकेट राकेश किशोर त्याने चप्पल फेकून मारायचा प्रयत्न केला. आजवर अनेक जाती धर्माचे निकाल उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल या ठिकाणी पेंडिंग असतील, त्याच्यावर बऱ्याचशा टिप्पणी जज असतील किंवा न्यायाधीश असतील, सरन्यायाधीश असतील त्यांनी आजवर केल्या असतील, परंतु अशी घटना आजवर कधी घडली नाही. ती घटना सर्वोच्च न्यायालयामध्ये घडली. जर भारत देशाचे सरन्यायाधीश यांच्यावर जर अशा पद्धतीने हल्ला होत असेल तर सर्वसामान्य व्यक्तीचे काय हाल असतील याचा तुम्ही विचार करा. या घटनेनंतर हे स्पष्ट झालं की महाराष्ट्र असेल, भारत असेल, या भारतामध्ये आजही जातीय व्यवस्था तशीच्या तशी आहे. जातीय व्यवस्थेची जी पाळेमुळे खोलवर रुजलेली आहेत ती या पद्धतीने आहेत. आपल्याला भारतीय संविधानामध्ये धर्मनिरपेक्षता शिकवली जाते. असं असताना सुद्धा जर धार्मिक रंग देऊन तुमच्यावर हल्ले होत असतील तर ही अतिशय निषेधार्ह अशी गोष्ट आहे. भारताचे जे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई यांनी आजवर ज्या वेळेला SC STचं वर्गीकरण झालं त्यावेळेला निकाल द्यायला हेच होते. जेव्हा त्यांनी असं वर्गीकरणाचा निकाल दिला तेव्हा हे जज तुम्हाला चालले. पण ज्या वेळेला ते धार्मिक गोष्टीवर जेव्हा टिप्पणी करतात तेव्हा तुम्ही अशी प्रतिक्रिया देता. भारताचे सरन्यायाधीश या पदावर ते बसलेले आहेत त्याचा साधा सुद्धा तुम्ही विचार करत नाही आहात. सर्वांना माहिती असेल की राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा भारताचे पंतप्रधान असतील याच्यापेक्षाही सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे मोठं पद आहे. भारताचा राष्ट्रपती कोण निवडत असेल तर तो भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश निवडतो. भारतातला सर्वात प्रमुख असं पद असलेलं सर्वोच्च न्यायालयाचं जे सरन्यायाधीश पद आहे त्या पदाचा मान राखण्यासाठी तरी ही गोष्ट एका वकिलाकडून अपेक्षित नव्हती. मगाशी आमचे पालवे साहेब म्हणाले की ही ज्या पद्धतीने हा हल्ला झाला तर याचा मूळ सूत्रधार कोण आहे हे शोधलं गेलं पाहिजे आणि जोपर्यंत हे असे सूत्रधार शोधले जाणार नाहीत तोपर्यंत आज भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई होते, उद्या तुम्ही आणि आम्ही असणार आहोत हे लक्षात असू द्या. जर भारताच्या सरन्यायाधीशावर अशा पद्धतीने हल्ला होत असेल तर सर्वसामान्य व्यक्तीचा काय, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. लक्षात घ्या, जर एखाद्या ठिकाणी पाटोळे साहेब आपण आंदोलन केलं, हो पांडे साहेब ऐका 2 मिनिटं, ज्या वेळेला आमच्यासारखे कार्यकर्ते आंदोलन करतात त्यावेळेला आमच्यावर कधी कधी खोटे गुन्हे देखील दाखल केले जातात. आम्ही काही केलेलं नसताना सुद्धा आमच्यावर गुन्हे दाखल केले जातात. अहो, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर जर बूट फेकून मारायचा प्रयत्न केला तर ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांनी त्यांना सोडलं, पण बाकीचे कुठे गेले? त्यांनी गुन्हे दाखल करायला नको होते का? मग त्यामध्ये त्या ठिकाणचा जिल्हाधिकारी आला, जिल्हाधिकाऱ्यांपासून ते अगदी पंतप्रधानापर्यंत प्रत्येकाला पॉवर आहे की गुन्हे दाखल करायचे. आणि उद्या जर खेड पोलीस स्टेशनने ठरवलं राकेश किशोरच्या विरोधात इथे त्यांचे आंदोलन झाले आणि त्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करतोय, तर तेही करू शकतात. त्यामुळं राकेश किशोर या हरामखोरावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या माते फिरू राकेश किशोरवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही काही दिवसापूर्वी आमचे विकास भाऊ शिंदे असतील, सोमनाथ भाऊ लोंढे असतील, आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, टोडी साहेबांना भेटलो. टोडी साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी असं सांगितलं की सकाळपासून खूप आंदोलनं झाली आणि खूप निवेदनं आली. अहो, निवेदनं झाली, आंदोलनं झाली, पण ऍक्शन घ्यायची भूमिका करणार कोण? का आम्ही नुसते आंदोलनं करायची, आम्ही नुसते मोर्चे काढायचे आणि आमचा राग, आमचा संताप व्यक्त करायचा आणि तुम्ही आमचे निवेदन घ्यायचे आणि केराच्या टोपलीत टाकायचं. तर असं जर घडत असेल तर लोकशाहीला अर्थ काय? तुमच्याकडे जी पॉवर आहे, तुमच्याकडे जी ताकद आहे, त्या ताकदीचा उपयोग तुम्ही अशा नराधमांना धडा शिकवण्यासाठी केला पाहिजे. आणि जर असं होत नसेल तर बंद करून टाका सगळं. स्वैराचार माजेल काही दिवसांनी, हे लक्षात असू द्या. आणि हा जो स्वैराचार ज्या वेळेला माजेल ना, त्यावेळेला तुमचंही घर जळत असेल, माझंही घर जळत असेल, तेव्हा वाचवायला कोणी येणार नाही, लक्षात घ्या. काय परिस्थिती आणून ठेवले. भारताचे सरन्यायाधीश, त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न होतोय. ही परिस्थिती निषेधार्ह आहे. या गोष्टीचा मी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेच्या वतीने निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर लवकरात लवकर राष्ट्रद्रोही माते फिरू राकेश किशोर याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मी मागणी खेड पोलीस स्टेशनचे या ठिकाणी जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडे करतो आणि त्यांना विनंती करतो. आम्ही आपणास निवेदन देत आहोत, ते स्वीकार करून आपण निश्चितपणे गुन्हा दाखल करावा. तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी याबाबत चर्चा करावी. जे बाकीच्या ठिकाणी कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये अजून झालेलं नाहीये किंवा शासकीय कार्यालयात झालेलं नाहीये, तर त्या पद्धतीचा गुन्हा दाखल करून आपण आदर्श घालून द्यावा अशी मी आपणास विनंती करतो. थांबतो. जय भारत, जय संविधान.
हरेश भाई देखने तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हरेश भाई देखने तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. आवाज येतोय का?